प्रश्न पहिला, व्हिनेगारमध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 ॲसेटिक आम्ल, ऑप्शन 2 सायट्रिक आम्ल, ऑप्शन 3 टार्टारिक आम्ल, ऑप्शन 4 लॅक्टिक आम्ल. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 1 ॲसेटिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न, संत्र्यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 ब्युटरिक आम्ल, ऑप्शन 2 मॅलिक आम्ल, ऑप्शन 3 टार्टारिक आम्ल, ऑप्शन 4 सायट्रिक आम्ल. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 4 सायट्रिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न, चिंच, द्राक्ष, आंबा यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 2 अस्कोर्बिक आम्ल, ऑप्शन 3 टार्टारिक आम्ल, ऑप्शन 4 सायट्रिक आम्ल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन 3 टार्टारिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न, टोमॅटो, पालक यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 ऑक्झॅलिक आम्ल, ऑप्शन 2 सायट्रिक आम्ल, ऑप्शन 3 मॅलिक आम्ल, ऑप्शन 4 लॅक्टिक आम्ल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर ऑप्शन 1 ऑक्झॅलिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न, दही यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 लॅक्टिक आम्ल, ऑप्शन 2 ब्युटरिक आम्ल, ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 1 लॅक्टिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न असा आहे, लिंबू यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 लॅक्टिक आम्ल, ऑप्शन 2 ब्युटरिक आम्ल, ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 4 सायट्रिक आम्ल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 4 सायट्रिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न, क जीवनसत्व यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 लॅक्टिक आम्ल, ऑप्शन 2 अस्कोर्बिक आम्ल, ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 2 अस्कोर्बिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न असा आहे, मुंगीमध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 लॅक्टिक आम्ल, ऑप्शन 2 ब्युटरिक आम्ल, ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न, गवत, पाने, मूत्र यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 लॅक्टिक आम्ल, ऑप्शन 2 ब्युटरिक आम्ल, ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 4 बेंझॉइड आम्ल.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन 4, बेंजॉइड आम्ल. नेक्स्ट प्रश्न असा आहे, गहू यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 ग्लुटॅमिक आम्ल, ऑप्शन 2 ब्युटरिक आम्ल, ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन 1 ग्लुटॅमिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न असा आहे, जठर रस यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 हायड्रोक्लोरिक आम्ल, ऑप्शन 2 मॅलिक आम्ल, ऑप्शन 3 फॉर्मिक आम्ल, ऑप्शन 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन 1 हायड्रोक्लोरिक आम्ल. नेक्स्ट प्रश्न असा आहे, केळी यामध्ये कोणते आम्ल असते? ऑप्शन 1 मॅलिक आम्ल, ऑप्शन 2 अस्कोर्बिक आम्ल, ऑप्शन 3 टार्टारिक आम्ल, ऑप्शन 4 ऑक्झॅलिक आम्ल. या प्रश्नाचे बरोबर उत्तर असणार आहे ऑप्शन 1 मॅलिक आम्ल. विद्यार्थी मित्रांनो, आपण अतिमहत्त्वाचे 12 प्रश्न आम्लाचे नैसर्गिक स्रोत या टॉपिकवर बघितलेले आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? छान वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्या. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.